तीन नोव्हेंबरच्या आसपास नवीन विधानसभा अस्तित्वात येईल. त्यासाठी वीस ऑक्टोबरच्या दरम्यान विधानसभा निवडणुका होतील. ही प्रक्रिया पंचेचाळीस दिवस आधीच सुरू होते, म्हणजेच पाच सप्टेंबरच्या आसपास सर्व निवडणूक प्रक्रिया सुरू होण्याच्या शक्यता आहेत. महायुती व महाविकास आघाडीच्या राज्य पातळीवरील बैठकांचा सपाटा सुरू झालाय. लोकसभेतील अपेक्षाभंग स्वीकारून महायुती तर नव्या अपेक्षा घेऊन महाविकास आघाडी रिंगणात उतरणार आहे. लोकसभेच्या निकालाच्या दुसऱ्या दिवसापासून नगर जिल्ह्यातही विधानसभेची जोरदार वारे वाहू लागले आहेत. पक्षाचे तिकीट मिळो ना मिळो अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधून कामही सुरू केले आहे. महायुती व महाविकास आघाडी एकत्र लढणार असल्याची चिन्हे असल्याने अनेकांचा हिरमोड होण्याची शक्यता वाढली आहे. नगर जिल्ह्यातील बाराही विधानसभांचा नगरी पंचने घेतलेला धावता आढावा. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. गेल्या लोकसभेत विखे शिंदे ही जोडगोळी सपशेल अपयशी ठरली. त्याउलट बाळासाहेब थोरातांनी एक हाती किल्ला लढवत जिल्ह्यातील दोन्ही जागा मारल्या. अडगळीला गेल्यासारखी वाटणाऱ्या काँग्रेसने नेत्रदीपक यश मिळवले. शरद पवार, उद्धव ठाकरेंची जादूही चालली. लोकसभेत मिळालेली संजीवनीच महाविकास आघाडीला विधानसभेला बळ देणार आहे. बाळासाहेब थोरात, ठाकरे, शरद पवार विधानसभाही एकत्र लढवणार असल्याची शक्यता वाढली असून नगर जिल्ह्यातील बाराही जागांवर त्यांची जादूची कांडी फिरवण्याची शक्यता आहे. त्याउलट महायुतीचा लोकसभेचा एक हाती किल्ला विखेंनी लढवला, मात्र त्यात यश आले नाही. आता याच पराभवातून सावरून विखेंनी विधानसभेला आपली जादू दाखवण्याची तयारी केली आहे. श्रीरामपूर नगरला झालेल्या कार्यक्रमात विखे पितापुत्रांचा नवा अवतार पाहायला मिळाला. त्याउलट थोरातांना यंदाच्या विधानसभेसाठी लंकेंची साथ मिळणार आहे, त्यामुळे त्यांची बाजू सध्या तरी भक्कम दिसत आहे. मात्र विखेही एकटे लढून राजकारण फिरवतात हा अनुभव आहे. याच अनुषंगाने आपण बारा विधानसभेचा धावता आढावा पाहू. त्यापूर्वी महायुती व महाविकास आघाडीची सध्याची परिस्थिती पाहू. लोकसभेत बरोबर असलेला अजित पवार गट विधानसभेत महायुतीत राहीलच याची शाश्वती नाही. लोकसभेला अजित पवार गटाने विरोधात काम केल्याच्या तक्रारी नगर जिल्ह्यातून वरिष्ठांना गेल्या आहेत. त्यामुळे अजित पवार गट नेमका काय करील यावर दुरंगी किंवा तिरंगी लढत अवलंबून असेल. अकोल्याचा विचार करता विद्यमान आमदार किरण लहामटे हे अजित पवार गटात आहेत. अजितदादा गट महायुतीत राहिला तर वैभव पिचड यांना पक्ष बदलावा लागेल. शरद पवारांसोबतचे त्यांचे संबंध पाहता ते आघाडीत येऊ शकतात, मात्र तेथेही उमेदवारी मिळणे सोपे नाही, कारण सुनीता भांगरे या शरद पवारांसोबत कायम आहेत. त्यांचीही निवडणुकीची तयारी आहे. त्यामुळे भांगरे कुटुंबाला डावलून पिचडांना आघाडीकडून तिकीट मिळणे शक्य दिसत नाही. अशावेळी पिचडांना अपक्ष लढावे लागेल, तेथेही तिरंगी लढतीची शक्यता आहे.
संगमनेरमध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरातांविरोधात सध्या तरी कोणाचेच नाव चर्चेत नाही. मात्र तिथे विखेंच्या आशीर्वादाने शिंदे गटाकडून सक्षम उमेदवार दिला जाऊ शकतो. राहत्यात विखेंविरोधात ठाकरे गटाकडून प्रभावती घोगरे यांचे नाव चर्चेत येत आहे. लंकेंनी दक्षिणेत दाखवलेली किमया प्रभाताई राहत्यात दाखवतील असा विश्वास महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना वाटतोय. मात्र विखेंसमोर त्या कितपत यशस्वी होतील हे येणाऱ्या काळात समजेल. सध्या तरी राहत्यात दुरंगी लढतीची शक्यता आहे. कोपरगावात विद्यमान आमदार आशुतोष काळे हे अजित पवार गटात आहेत. दुसरीकडे विवेक कोले हे नाशिक शिक्षक मतदारसंघातून लढण्याची तयारी करत आहेत. भाजप त्यांना तेथे मदत करू शकतो. असे झाले तर कोपरगावात दिसणारी पारंपरिक काळे कोले लढत यावेळी दिसण्याची शक्यता कमी वाटते. शिवाय कोपरगाव हे शालिनी विखेंचे माहेर आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शालिनी विखेंचे नाव कोपरगाव विधानसभेसाठी चर्चेत आले आहे. अजित पवार गट महायुतीतून बाहेर पडला तर यावेळी काळे विरोधात शालिनी विखे अशी फाईट होण्याची शक्यता वाटते. मात्र काळे विखेंचे नाते पाहता हे शक्य होईल का किंवा काळे विरोधात आघाडीकडून ऐनवेळी कोणते नाव समोर येईल हे सांगणे सध्या तरी कठीण आहे. संगम श्रीरामपूर मतदारसंघ हा आरक्षित आहे. गेल्या वेळी येथे काँग्रेसचे लहू कानडे विजयी झाले होते. मात्र येथे काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद वाढला आहे. करण ससाने व कानडे गटात फारसे सख्य नाही. थोरातांच्या मध्यस्थीने अनेकदा या वादावर पडदा पडलाय. मात्र विधानसभेपर्यंत काय होईल हे सांगता येत नाही. दुसरीकडे माजी आमदार भाऊसाहेब कांबळे हे शिंदे गटात आहेत. त्यामुळे यावेळी कानडे कांबळे अशी फाईट होण्याची शक्यता आहे. परंतु भाजपच्या नितीन दिनकरांचा सध्याचा फॉर्म पाहता येथे महायुतीचे तिकीट दिनकरांना मिळण्याची शक्यता वाढल्या आहेत. हा मतदारसंघ आरक्षित असला तरी येथे ससाने, भानुदास मुरकुटे व विखे गटाच्या भूमिका निर्णायक ठरतात. यावेळीही हे तिन्ही गट येथील आमदार ठरवणार आहेत. नेवाशातून अपक्ष लढलेले विद्यमान आमदार शंकरराव गडाख हे सध्या ठाकरे गटात आहेत. यावेळीही आघाडीकडून तेच उमेदवार असतील. फक्त भाजपकडून कोण हे ठरलेले नाही. माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, युवा नेते ऋषिकेश शेटे हे भाजपकडून इच्छुक आहेत. दुसरीकडे माजी खासदार तुकाराम गडाख यांचे बंधू किसनराव गडाख, प्रभाकर शिंदे यांची नावेही चर्चेत आली आहेत. येथे गडाखांविरोधात एकास एक उमेदवार देण्यावर विरोधकांचा भर आहे. तरीही गडाखांची बाजू सध्या तरी वरचढ दिसत आहे. ही झाली नगर उत्तरेतील सहा विधानसभांची चर्चा. पुढच्या व्हिडिओत आपण नगर दक्षिणेतील मतदारसंघाची स्थिती पाहू. उत्तरेपेक्षा दक्षिणेत रंगतदार लढती होण्याच्या शक्यता आहेत. दक्षिण व उत्तरेत कोण आमदार होईल असे तुम्हाला वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.